हे माहिती आहे का की जर का तुम्ही ह्या एका प्राणीला तुमच्या घरात तुमचं सदस्य बनवून तुमच्या घरात जर का ठेवलं तर नक्कीच तुमची कुठल्याही प्रकारे ग्रोथ होऊ शकते. हो, नक्कीच. पण सगळ्यांनाच हे परवडत नाही, तेही खरं. पण मी सांगते, स्वतः मला असा अनुभव आलेला आहे, कारण मी स्वतः ही गोष्ट जेव्हा बघितली होती तेव्हा मला सुरुवातीला ते आवडलं नाही, पण नंतर मी जेव्हा त्या गोष्टीतनं दूर गेले तेव्हा मला त्याचा पश्चाताप झाला. ते म्हणजे जेव्हा आपल्या आपण घरात श्वान म्हणजे कुत्री म्हणजेच डॉग्स आपण आपल्या घरात जेव्हा त्यांना पाळतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला नक्कीच त्रास होतो. पण तुम्हाला सांगते, तुमच्या मागे जर का राहूचा त्रास असेल, तुमच्या मागे जर का एविल नजर लागणे किंवा अशा काही बाहेरील बाधा अशा गोष्टींचा जर का तुमच्या आयुष्यात त्रास होत असेल, सारखं सारखं तुम्हाला नजर लागून तुमच्या व्यवसायात, तुमच्या नोकरीत, तुमच्या हेल्थमध्ये फरक पडत असेल तर नक्कीच ही एक गोष्ट तुम्हाला हेल्प करू शकते. बरं, आता बघा, आपण असं बघू शकतो की सगळ्यांनाच परवडत नाही घरात डॉग्स पाळण्यासाठी, तर त्यासाठी तुम्ही करू काय शकता? तुमच्या आजूबाजूला जे कोणी आहे त्यांना तुम्ही चांगलं खायला देऊ शकता. आजूबाजूला कधी तुम्हाला दिसले तर तुम्ही त्यांना काहीतरी बिस्किटचा पुडा किंवा चांगल्या ताज्या वस्तू खायला द्या, ज्याच्याने तुमच्या मागची राहूची पीडा, तुमच्या मागची जी एव्हिल गोष्ट आहे, नकारात्मक गोष्ट आहे ती कमी व्हायला लागेल. तुम्ही फक्त हे सातत्याने करा, बघा काही दिवसातच सगळी निगेटिव्हिटी तुमच्या आयुष्यातली संपू लागेल आणि तुम्हाला खूप भारी असे रिझल्ट मिळतील. कारण ज्या दिवशी आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व कळतं त्या दिवशीपासूनच आपलं आयुष्य हे बदलत जातं. स्व अनुभव आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ.